आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अयोध्या सायकलवारी करणारे डॉक्टर किरण बोरसे यांचा सायकल फाउंडेशनतर्फे सत्कार. जुनी शिमळी. बागलाण तालुक्यातील ताहराबाद येथील डॉक्टर किरण बोरसे आणि कल्पेश साळवे यांनी 12 दिवसात साधारणपणे 1500 किलोमीटर अंतर पार करून अयोध्या सायकलवारी यशस्वीपणे पूर्ण केली. अयोध्यावारी करत असताना सायकल चालवा, पर्यावरण वाचवा हा संदेश देखील त्यांनी आपल्या या सायकलवारीतून दिला होता. 12 दिवसात अयोध्यावारी करणारे डॉक्टर किरण बोरसे, कल्पेश साळवे यांचा बागलान सायकल फाउंडेशनच्या वतीनं अध्यक्ष दीपक सोनवणे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी बागलान सायकल फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक सोनवणे, ज्येष्ठ सदस्य हिरा काका, शरद वाघ, प्रकाश देवरे, अशोक सोनवणे, योगेश सोनवणे, गणेश जाधव, सायकल फाउंडेशनचे सर्व सदस्य सटाणा ताहराबाद सायकल राईड करून शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. बागलान वृत्तांतसाठी गणेश वाघुल.